महाराष्ट्र शासनाने राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून दरमहा पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जमा करीत असताना एकीकडे बहीण माझी लाडकी म्हणून धिंडोरा पिटत असताना दुसरीकडे मात्र बहिणीच्या लाडक्या मुली हैवानांच्या वासनेला बळी पडत आहेत. अशीच घटना महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील रोहा तालुक्यातील एका गावात घडली असून गेल्या दहा बारा दिवसातील ही जिल्ह्यातील दुसरी घटना आहे. महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी महिला व बाल विकास मंत्र्यांसह राज्याचे गृहमंत्री लक्ष देतील का, असा सवाल उपस्थित होत आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा येथील वरसे येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. रोहा तालुक्यातील वरसे गावात एका अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीला अटक करण्यात आली आहे. अटक असलेला आरोपी तेजस पडवळ याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या भावांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्याबाबत तपास सुरू आहे. आरोपीने गावातील अन्य महिला व मुलींना मेसेज करून संपर्क करण्याचा प्रयत्न केला असल्याचे बोलले जात आहे. तेजस गणेश पडवळ वय तीस या नराधमाने एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली. याआधीही आरोपीने असेच भयानक प्रकार केल्याचे आता उघड होत आहे. आपल्या लहानगीवर अत्याचार झाल्याचे समजताच वरसे वासियांच्या भावनेचा बांध फुटला. अखेर संयम सुटल्याने मंगळवारी रात्री ग्रामस्थांनी रोहा पोलीस ठाण्यावर जोरदार धडक दिली. आरोपीला तात्काळ अटक करा, फासावर लटकवा अशी मागणी महिलांनी करत चीड व्यक्त केली. आरोपी विरोधात चोहोबाजूने संताप व्यक्त झाला. घटनेने सबंध जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. शेवटी सर्व आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तेजस गणेश पडवळ, अनुप गणेश पडवळ, दैनिक गणेश पडवळ, सर्व राहणार वरसे या आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती रोहा पोलिसांनी दिली. दरम्यान आरोपी तेजस पडवळ याने याआधीही असेच माणुसकी, नात्याला काळीमा फासणारे कारनामे केल्याचे समोर आल्याने सबंध तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. ग्रामस्थांच्या संतापाचे वृत्त पसरताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही जातीने या प्रकरणात लक्ष घातले. आरोपीला जाब विचारायला गेलेल्या फिर्यादीच्या कुटुंबालाच आरोपीच्या भावांनी शिवीगाळ, मारहाण केल्याने संतापात अधिकच भर पडल्याचेही अधोरेखित झाले आहे. ही लाजिरवाणी घटना तीस डिसेंबर रोजी घडली आणि मंगळवार सात जानेवारी रोजी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरासमोर सायकल चालवत असताना आरोपी तेजस पडवळ याने सदर मुलीला घरात बोलवून तिच्याशी अश्लील चाळे केले. कोणाला सांगू नकोस, नाहीतर तू व तुझी आई दोघेही मराल अशी धमकी दिली. त्यानंतर भयभीत मुलीने हा प्रकार काकी व वडिलांना सांगितला. याबाबत आरोपीला जाब विचारला असता आरोपीने फिर्यादी व तिचा नवरा, दीर, जाऊ यांना हाताबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली.
आरोपीने भावांशी संगनमत करून फिर्यादी यांना तक्रारीसाठी पोलीस ठाण्यात जाताना अडवले. बाधित कुटुंबाला मारहाण केली, शिवीगाळ केली. त्यात फिर्यादीचे दीर जखमी झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. अल्पवयीन मुलगी अत्याचार प्रकरणी आरोपी तेजस पडवळ, अनुप पडवळ, दैनिक पडवळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार समजताच सायंकाळी उशिरा वरसे ग्रामस्थांनी शेकडोच्या संख्येने रोहा पोलीस ठाण्यावर चाल करून आरोपींविरोधात रोष व्यक्त केला. आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला फासावर लटकवा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्यावर आरोपी विरोधात अनेक तक्रारी आल्यात, हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर कसे चालविले जाईल, आरोपींना शिक्षा होईल यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील असा विश्वास उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर यांनी दिल्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. बालिका अत्याचाराची गांभीर्याने दखल घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी घटनेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी रोहा येथे भेट दिली. संबंधित आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी शर्तीचे प्रयत्न राहतील असे आश्वासन घारगे यांनी बाधित कुटुंबियांना दिले.
आश्वासन द्यायचं की ह्याला काय शिक्षा होते ते आत्ताच्या आत्ता आश्वासन हवंय आम्हाला. आज तिच्यावर झालंय, उद्या दुसरी मुलगी तयार असेल ह्याच गोष्टीसाठी. गावात राहायचं की कसं राहायचं? शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला आत्ता माहीत व्हायला पाहिजे की काय शिक्षा होतीये. We want justice. We want justice. We want justice. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. तत्काळ फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. We want justice. We want justice.
त्याही भास्कर कोर्टात घ्यायलाच पाहिजे.
त्याला शिक्षा झाली पाहिजे, जास्तीत जास्त शिक्षा त्याला झाली पाहिजे
बदलापूरपेक्षा हा वेगळा प्रकरण नाही आहे, ही विकृतीच आहे. एका पोरीसोबत अन्याय झाला गोष्ट वेगळी होती, इथं तीन तीन चार चार पोरींच्या हे झालंय आणि ते पण बारक्या वयाने कमी.
आणि स्वतः सगळं आहेत ना तिथं, देतात बाहेर सगळं.
ते आहे स्वतः स्वतः सांगतात ना.
तिथं वा-
एखाद्या घटना घडली, काय नेमकी ती घटना वगैरे काय?
वरसे इथे एक अल्पवयीन मुली आहे मुलगी आहे अकरा वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे तीस वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सी आर नंबर दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोक्सो आणि बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मेन आरोप मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन भाऊ आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
सर, कोण होते नेमके आरोपी आणि काय त्यांची नाव?
आरोपी तेजस गणेश पडवळ म्हणून आहे, वय तीस वर्ष, त्याचा भाऊ आहे अनुप गणेश पडवळ आणि दैनिक गणेश पडवळ. या तिघांनाही आम्ही अटक केलेली आहे. आता पुढील तपास करीत आहोत. की कायद्याने ज्या काही गोष्टी प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून तपास करून कायदेशीर ज्या काही पुरावा गोळा केल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र पाठवल्यानंतर गुन्हा खटला जो आहे फास्ट ट्रॅकमध्ये कसा चालवता येईल आणि आरोपींना कशी सजा होईल जास्तीत जास्त, यासाठी त्यांना आम्ही सर्व नागरिकांना, वरसे गावातील रहिवाशांना आम्ही आश्वस्त केलेले आहे आणि वेळोवेळी या गुन्ह्याच्या तपासाची त्यांना प्रगती त्यांना सम दा सांगण्यात येईल.
Janoday अमुलकुमार जैन, रायगड.